श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण बघूया पक्ष्यांना दाना पाणी दिल्याने आपल्याला अनगिनत फायदे होतात. तर चला बघूया. पक्ष्यांना रोज दाना दिल्याने आपले ग्रहपीडातून आपण मुक्त होतो. शास्त्रानुसार पक्ष्यांना दाना दिल्याने आपल्या नशिबाचे दारे उघडतात आणि आपले नऊ ग्रह मजबूत होतात. चला तर बघूया मग आपण कोणते फायदे होतात. सगळ्यात पहिला फायदा म्हणजे आपला बुधग्रह आणि गुरुग्रह मजबूत होतो. ते कसं तर बघूया. आपण जर हिरवा मूग भिजत टाकले किंवा डाळ भिजत टाकून जर पक्ष्यांना दिले आणि ती डाळ मूग कावळा कबुतरनी जर खाल्ले तर राहू आणि शनी हे यांचं मिलन होऊन हे ग्रह मजबूत होतात आणि आपल्याला ते शुभ फळ देतात. राहू म्हटलं तर आपल्या छत छत राहते आणि कबूतर म्हटलं तर बुध ग्रह संबोधित होतो. त्या दोघांच्या मिलनानं आपला हे दोन ग्रह मजबूत होतात आणि आपली वाणी सुधारते यांनी आपल्या बुद्धीचा विकास होतो, आपला बुधग्रह मजबूत होतो आणि आपले नऊ ग्रहातील ग्रह जे मजबूत होतात त्यांनी आपली उन्नती होते, आपल्या आपल्याला चांगले निर्णय घेण्याची आपली समज होते. हा आहे सगळ्यात पहिला फायदा. दुसरा म्हणजे पक्ष्यांना दाणा दिल्याने आपल्या घरी अखंड लक्ष्मीचा वास राहतो. तिसरा म्हणजे आपल्या व्यवसाय, नोकरी याच्यामध्ये उन्नती होते. ते कसं तर हे पक्षी दाना खातात, थोडं उडतात, समोर जातात, त्यांनी जसे जसे पंख फैलवतात, उडतात, बसतात, पुन्हा खातात. त्यांच्या या पंख फैलवण्याने, उडल्याने, दाना खाल्ल्याने त्यामुळे आपल्या व्यवसाय उन्नतीमध्ये त्याच प्रकारे आपली पण उन्नती होते असं म्हटल्या जाते. त्यानंतरचा फायदा म्हणजे आपले पितृ तृप्त होतात. कावळ्याला जर आपण रोज जर आपण आपल्या अन्न जे शिजवतो त्यामधनं थोडासा भाग जर आपण दिला आणि तो कावळ्याने येऊन जर खाल्ला तर आपली पितृ तृप्त होतात आणि ते आशीर्वाद देतात आपल्याला. आपण पितृदोषातून मुक्त होतो. त्यानंतरचा फायदा म्हणजे आपले आरोग्य सुधारते. आपल्या घरातील भांडण कटकटी कमी होतात आणि आपले आरोग्य सुधारते. त्यानंतरचं म्हणजे घरात सुख समृद्धी राहते. आपल्या घरात जी व्यक्ती दाना टाकते पक्ष्यांना त्यावर लक्ष्मी कृपा करते. यामुळे आपल्या घरात हमेशा लक्ष्मीचा वास राहतो. आपल्या हातून पुण्याची कामे होतात आणि परमेश्वराची एक प्रकारची सेवाच होते. म्हणून तर तुम्ही पण ही सेवा करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.